चौकट फिरवा असा माझ्याकडून चौकट पाणी हे सगळं दाखवा आपल्याला. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आणि इकडे करा, इकडून तुम्हाला सुरुवात करा. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तुम्ही पाहू शकता ही गोदावरी. गोदावरीला पाणी खूप मोठ्या प्रमाणात वेगवान वाहत आहे पाणी आणि पावसाचा पण तसाच जोरदार स्वरूपाचा मुसळधार स्वरूपाचा पावसाचा अंदाज आहे. या दोन दिवसामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडणार आहे आणि पैठणचं धरण आणि माजलगावच्या धरणाचं सुद्धा पाणी सोडलेलं आहे. आणि आपण तुम्हाला मी अंदाज दिलेला होता किंवा डिसेंबरमध्ये अंदाज दिलेला होता आणि तुम्हाला ही पूर परिस्थिती दाखवली होती. आतापर्यंत त्या परिस्थितीमध्ये पाणी अजून आलेलं नाही, हे तुम्हाला मी दाखवलेलं सांगितलेलं होतं, पण अजून पाणी त्या लेवल आलेलं नाही. पण आता मात्र त्या लेवलला त्या लेवलपेक्षाही जास्त पाणी नेण्याची शक्यता आहे. बघा तर सध्या आता या घाटावर सुद्धा पाणी जाण्याची शक्यता आहे. इकडे या घाटा या घाट दाखवा इकडे वरी, कारण जोरदार पाऊस पडणार आहे. त्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये, नाशिक नगर जिल्ह्यामध्ये मागच्या दोन महिन्यापासून नगर जिल्ह्यामध्ये पाऊस जे पाहिजे तसा नगर जिल्ह्यामध्ये पाऊस नव्हता. आता नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. त्यामुळे काय होणार, पावसामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढ, पाण्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होणार, पावसामध्ये वाढ होणार. व त्याचबरोबर बीड जिल्ह्यामध्ये, बीड जिल्ह्याचं माजलगाव धरण भरलेलं नव्हतं. त्यावेळेस आपण सांगितलं होतं की बीड जिल्ह्याचं माजलगाव धरण पंधरा दिवसामध्ये भरणार. अगदी त्या त्यावेळेस मागच्या पंधरा दिवसामध्ये माग माजलगावचं धरण भरलेलं आहे. आता दोन्ही धरणाचं पाण्यामुळे काय होणार, पावसामध्ये पावसामध्ये वाढ झालेली आहे, तर गोदावरीच्या पाण्यामध्ये सुद्धा वाढ झालेली आणि पूर परिस्थिती निर्माण होत होती खाली. त्यामध्येच नांदेड म्हणजे पूर्णेपासून खाली पूर्ण्याचे जे संगम होतो गोदावरी आणि पूर्णा तिथे जे संगम होतं तिथून तिथून खालीच पूर परिस्थिती निर्माण होऊ लागली. पण आता मात्र ही वरूनच पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे, म्हणजेच पाणी मोठ्या प्रमाणामध्ये येणार आहे. आणि ह्या दोन दिवसामध्ये त्यामध्ये परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, त्याचबरोबर हिंगोली, एकूण जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये मराठवाड्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये बऱ्याच भागामध्ये जोरदार त्याती जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडणार आहे या दोन दिवसामध्ये. आज सुद्धा जास्त पावसाचं वातावरण आहे. उद्या मात्र मराठवाड्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये पावसाचं कमी वातावरण प्रमाण होईल. पण पश्चिम महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोळा तारखेपर्यंत पाऊस पडणार आहे. आज सोळा तारखे तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये नाशिक विभागामध्ये थोड्याफार नाशिक विभागामध्ये सुद्धा पाऊस पडणार. त्यामध्ये नाशिक, धुळे, जळगाव या जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार. त्याचबरोबर अहिल्यानगर जिल्हा या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार या दोन दिवसामध्ये, म्हणजे चौदा आज चौदा आणि पंधरा आणि सोळा तारखेपर्यंत सुद्धा जळगाव जिल्ह्याकडे सोळा तारखेपर्यंत पाऊस पडणार. पण जळगावमध्येच पाहिलं तर थोड्याफार प्रमाणामध्ये पाऊस कमी राहील जळगाव आणि धुळे. पण नाशिकपासून जो दक्षिणेकडचा भाग आहे त्या भागामध्ये मात्र जास्त पाऊस पडणार. मुंबई, ठाणे, कोकण या भागामध्ये सुद्धा मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे त्यामध्ये. व तसेच आता पुणे विभाग पुणे विभागामध्ये सुद्धा लात पुणे विभागामध्ये थांब रे बोलू तर पुणे विभागामध्ये पुणे विभागामध्ये सोलापूर, कोल्हापूर, पुणे या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार. त्याचबरोबर लातूर, धाराशिव, मराठवाड्याचा भाग, बीड या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. तर त्यामुळे जवळ जवळपास आपल्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नद्यांना पूर परिस्थिती किंवा जास्त स्वरूपामध्ये पाणी येणार आहे. तर तुम्हाला मी अंदाज दिलेला होता, थंबनेलला सुद्धा मी तुम्हाला दाखवलं होतं, थंबनेल तुम्ही पाहू शकता. याच्या अगोदर तुम्हाला थंबनेल दिलेलं होतं की आमच्या इथं इथं पाणी आले आले असं दाखवलेलं होतं आणि त्यावेळेस ती पूर परिस्थिती दाखवली ती थंबनेल. आता ती परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता एक ती मी पाऊस शक्यता असं म्हणत आहे मी. ते पाऊस येण्याची पण शक्यता आहे. आणि हे पाऊस पाऊस हे पाणी जे आहे इथपर्यंत पाणी आल्याच्या नंतर मोठी मोठी नदी वाहलेली दिसून येईल तुम्हाला आणि त्या आल्याच्या नंतर तुम्हाला सुद्धा मी पाऊस दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर हा झाला आपला अंदाज. तर सावध राहा, सतर्क राहा, कारण जोरदार सुद्धा पावसाची शक्यता आहे. ओढे नाल्याच्या पुलावरून जास्त पाण्यामध्ये ओलांडू नका, कारण पावसाचा पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडणार. ओल्याला ओढ्याला जोरदार पा जास्त पाऊस आल्या पाणी आल्यामुळे काय होतं, धोक्याची पातळी ओलांडू नका. तर हा झाला आपला अंदाज. हे पहा, शेतात जाणारा माझा रस्ता आहे. इथे आता हे गोदावरीचं पाणी आहे, तुंबाचं पाणी आहे गोदावरीला. त्या त्या साईडला ह्या साईडला पुढे गोदावरी इथून पाच सहाशे मीटरवर अंतरावर. तर हे पाणी वाढत आहे आणि ह्या पुलावर पाणी येणार शंभर टक्के पुलावर पहुणी पाणी राहणार ह्या. आणि ह्या माझ्या शेतात जायचा रस्ता आहे. असे अनेक मार्ग गोदावरीच्या किनारपट्टीवरचे अनेक मार्ग बंद होण्याच्या बंद होतील असा एक अंदाज आहे त्यामध्ये मार्गावर या परिस्थितीमध्ये. आणि हे पाणी मी तुम्हाला अंदाज तसा अंदाज पण दिलेला होता की पाणी मी दाखवणारच आहे आणि ती वेळ आता आलेली पण आहे खूप मोठ्या प्रमाणामध्ये. आणि पाऊस पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये या दोन दिवसामध्ये पश्चिम महाराष्ट्र, छ जालना, नगर, बीड या भागामध्ये पडणार आहे. त्यामुळे पाण्यात मोठ्या प्रमाणामध्ये पाण्यामध्ये गोदावरी क्षेत्र गोदावरीच्या पाण्यामध्ये पाण्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होणार आहे. हे पहा इकडे तुंब आलेलं आहे. आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.